नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, जिल्हानिहाय नियुक्त नियुक्ती देण्यात आलेले तलाठी यांची एक थोडक्यात अशी एक यादी आहे. ती यादी आपण इथे पाहू शकता मित्रांनो, आणि त्याविषयी एक संपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की जिल्हानिहाय नियुक्ती जी आहे जिल्हा वाईज, तर त्याच्या पुढं त्यांची संख्याही आहे तलाठ्यांची. तर ते तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो की मुंबई शहर जर बघितलं मित्रांनो तर तिथं तेरा आहेत आणि मुंबई उपनगर बत्तीस, रत्नागिरी त्रेपन्न, सिंधुदुर्ग चोवीस आणि सातारा अडोतीस, सांगली चव्वेचाळीस, कोल्हापूर एकवीस, भंडारा तेवीस, गोंदिया सतरा, अकोला एकतीस, बुलढाणा छत्तीस, वाशिम एकवीस, छत्रपती संभाजीनगर एकोणसाठ, तसेच बीड पंचावन्न, परभणी एक्क्याऐंशी, धाराशिव चौसष्ट, जालना सोळा, लातूर सतरा आणि हिंगोली एकोणतीस. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही माहिती पाहू शकता. आणि याच्यामध्ये तलाठ्यांची जी काही नियुक्ती आहे जिल्हानिहाय, त्याच्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक जे आहे ते रायगडमध्ये आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तेवीस जिल्ह्यामधील दोन हजार चारशे एकोणऐंशी निवड झालेल्या उमेदवारांपैकी चौदाशे एकोणपन्नास उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली होती. त्यातील एक हजार चव्वेचाळीस उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. सर्वाधिक एकशे एक्केचाळीस तलाठी हे रायगड जिल्ह्यात, तसंच त्या खालोखाल एकशे तेरा सोलापूर जिल्ह्यामध्ये, तर वर्धेत त्रेसष्ट, तर नागपूरमध्ये त्रेपन्न आहेत. तर अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली, पुणे, नगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड व ठाणे या जिल्ह्यांमधील एक हजार सातशे तीन उमेदवारांची नियुक्ती रखडलेली आहे. तर मित्रांनो, जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेल्या तलाठ्यांची एक थोडक्यात अशी माहिती आपण पाहिलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला नवीन कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.